Don't stop the music, Freebo, sing it. Sing it.
मी उत्तमराव निर्भवणे, आम आदमी पार्टी Nashik जिल्हा ग्रामीण अध्यक्ष. या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालया ठिकाणी आम आदमी पार्टीच्या वतीने विविध विषयांवरती उपोषण करण्यात आले आहे. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा पहिला विषय आहे, Nashik जिल्हा पुरवठा अधिकारी यांनी जो अनागोंदी कारभार करून रेशन वाटप व रेशन वाटपाचे परवाने देण्यात आले, तो एक विषय आहे. सगळ्यात महत्त्वाचा शेतकरी सहकारी संघ आहे. या संघाने अनधिकृत जागावर अतिक्रमण केलं आणि त्या जागेवरती 29 कोटी रुपयाची जी नुकसान भरपाई काढली, ती नुकसान भरपाई माननीय जिल्हाधिकारी यांनी त्वरित वसूल करण्यात यावी. तसेच निफाड पोलीस स्टेशनला एक गुन्हा रजिस्टर झालेला आहे. त्या गुन्ह्याचा रजिस्टर नंबर आहे 283/2019. अजूनही आरोपी अटकेवर ठेवलेले आहेत 2019 पासून. त्या आरोपींना त्वरित त्वरित अटक करण्यात यावी. त्यानंतरच आहे जिल्हा मध्यवर्ती बँकेचा विषय. त्या ठिकाणी 182 कोटी रुपयाचा घोटाळा संचालक मंडळाने केलेला आहे, परंतु अद्यापपर्यंत तो वसूल केला जात नाही आणि शेतकऱ्यांकडून लगेच वसूल करण्याचे आदेश या ठिकाणी कार्यालयाकडून केले जाते. म्हणून त्या संचालकांवरती गुन्हे दाखल करून त्यांच्याकडून वसूल करण्यात यावी 182 कोटी रुपये. या ठिकाणी सर्वात महत्त्वाचा एक भैरवनाथ पतसंस्था आहे सिन्नर या ठिकाणची. त्या सिन्नर पतसंस्थेने अव्वाच्या सव्वा जे कर्ज दिलं, त्या कर्ज वाटपामध्ये अव्वाच्या सव्वा म्हणजे 3 ते 4 पट कर्ज वसुलीचं काम या ठिकाणी त्या भैरवनाथ पतसंस्था सिन्नर यांनी केलेले आहेत, तेही त्वरित माफ करण्यात यावेत. अशी इत्यादी विषय घेऊन या ठिकाणी आम आदमी पार्टी Nashik जिल्ह्याच्या वतीने उपोषण करत आहोत. या ठिकाणी उपोषणाबरोबर माझ्याबरोबर ॲडव्होकेट प्रभाकर वायचळे, उपजिल्हा प्रमुख लांडगे सर, अनिल कौशिक, या ठिकाणी मीडिया प्रमुख सोनवणे, या ठिकाणी शेतकरी संघटनेचे आम आदमी पार्टीचे विष्णू साबळे, अनिल शिंदे, या ठिकाणी कामगार आघाडीचे दत्तात्रय पवार, गोसावी, शिंदे बाबा हे सर्वजण या ठिकाणी आम आदमी पार्टीच्या वतीने उपोषण करण्यासाठी बसलेले आहेत.